मंडळी, आज बनवूयात मेक्सिकन tacos, जे तुमच्या तुम्ही घरी बनवले तरीही रेस्टॉरंटचं फील येईल. फुलकोबीचा खिमा वापरून एवढे भारी tacos बनवू शकतात हे आजवर मलाही विश्वास नव्हता, पण खाल्ल्यावर फॅमिली लिटरली शॉक झाली. कुणालाच यामध्ये चिकन नाही आहे हे लक्षातच आलं नाही. रेसिपी नेहमीसारखीच एकदम सोपी आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि एकदा नक्की बनवा. यासाठी लागणारे सर्व साहित्य अगदी सिंपल साहित्य आहे. अगदी सर्वांच्या घरी सहज उपलब्ध असेल असंच साहित्य यामध्ये वापरलं आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा फुलकोबी आपल्याला किसून घ्यायची आहे. याचा आपण खिमा टेक्स्चर बनवणार आहोत. त्यासाठी फ्लॉवरचे असे छोटे छोटे तुकडे करून व्यवस्थित चेक करायचं की कुठे कीड वगैरे तर नाही आहे ना, कारण फ्लॉवरमध्ये शक्यतो किडे असतातच. फ्लॉवर व्यवस्थित साफ करून झाल्यावर गरम पाण्यामध्ये 5 मिनिटे टाकून ठेवायचे. यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकू शकता. 5 मिनिटांनी फ्लॉवर पाण्यामधून बाहेर काढली. आता आपण फ्लॉवर किसून घेऊया, म्हणजे छान बारीक चिकन खिमासारखं टेक्स्चर येईल. आणि हो, आपण हे फुलकोबीचे tacos जरी बनवत असलो ना तरी याची चव काहीशी चिकनसारखीच आहे. आता कांदा टोमॅटो कापून घेऊया. इथे मी छोटे 2 कांदे घेतलेत, मोठे असतील तर एकच घ्या, आणि एक मोठा टोमॅटो घेतलाय. कांदा टोमॅटो बारीक कापून घ्यायचा. मंडळी, रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि मंडळी, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गॅसवर एक पातेलं गरम करत ठेवले. पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल तापल्यावर कांदा टाकला. कांदा शक्यतो बारीकच कापायचा हां, चॉपरने बारीक केला तरीही चालेल. कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतायचा. आता यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटोसुद्धा छान तेलात परतायचा. इथे 1 चमचा आले लसूण पेस्ट घेतली. या पेस्टमुळेच एक छान चव येते. पेस्ट तेलात छान परतून घेतली आणि पाव चमचा हळद टाकली. अर्धा चमचा गरम मसाला टाकला. 1 चमचा लाल तिखट टाकायचं. सर्व मसाले तेलात छान परतून घेतले. आता यामध्ये किसलेला फ्लॉवर टाकला. फ्लॉवरसुद्धा छान परतायचा. सर्व मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया.
आता हा खिमा 5 मिनिटे वाफेवर छान शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी वरती एक झाकण ठेवलं आणि झाकणावर पाणी ओतायचं. खिम्यामध्ये पाणी टाकायचं नाही हां. तुम्हाला जर खिमा खूप सुका सुका वाटत असेल तर खिम्यामध्ये एक छोटा चमचा पाणी टाका. झाकणावर पाणी ठेवायचं. आता स्लो गॅसवर खिमा छान शिजवून घ्यायचं. 5 मिनिटांनी झाकण उघडला. पहा मंडळी, कलर काय सुंदर आला आहे. आपला खिमा आता तयार आहे. गॅस बंद केला आणि वरती झाकण ठेवून खिमा बाजूला ठेवून दिला. आता टाको शेल्स बनवूया. टाको शेल्स आपण मैदा नाही तर गव्हाच्या पिठापासूनच बनवणार आहोत, जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी खूप पौष्टिक आहेत. चला पाहूया. एका भांड्यामध्ये एक मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतले. तुम्हाला जेवढे tacos बनवायचे आहेत त्या हिशोबाने तेवढे पीठ घ्या. पिठामध्ये 2-3 चमचे बारीक रवा आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. आता यामध्येच थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ जसं आपण चपातीचं पीठ मळतो अगदी तसंच पीठ मळायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट हे पीठ नाही मळायचं हां. तुम्ही पाहू शकता हे एवढं घट्ट पीठ मळायचं. आता यावरती झाकण ठेवून हे पीठ 10 ते 15 मिनिटे असंच ठेवून द्यायचं. हे पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि याचे या एवढ्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. आता यातील एक एक गोळा पोळपाटावर घेऊन पिठाच्या गोळ्याला थोडंसं सुकं पीठ भुरभुरून घेतलं आणि आता या पिठाची चपाती लाटायची आहे. ही पोळी चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटायची, एकदम पातळ, म्हणजे आपण जशा घरी पातळ चपात्या बनवतो तशी पातळ नाही लाटायची हां. अशी चपाती लाटून झाल्यावर ह्या आकाराचा एक डबा किंवा तांब्या घ्यायचा आणि अशा छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या. आता या पुऱ्या आपण भाजून घेऊया. यासाठी इथे मी एक भिडा गरम करत ठेवला. तुम्ही इथे चपातीचा तवा वापरला तरीही चालेल. भिड्याला मी इथे तेल, तूप असं काहीही लावलं नाही आहे. भिड्यावर राहतील तेवढ्या पुऱ्या ठेवायच्या आणि अशा शेकवून घ्यायच्या. पण या पुऱ्या शेकवताना एका बाजूने थोड्या कच्च्या ठेवायच्या आणि एका बाजूने ही पुरी व्यवस्थित भाजून घ्यायची. पहा, अशा प्रकारे एक बाजू थोडी कच्ची आणि एक बाजू पूर्ण भाजून घेतली. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या भाजून घेतल्या.
आता याच बिड्यावर बटर घेतलं. बटर असं वितळून घ्यायचं. तूप, बटर, तेल असं काहीही वापरू शकता, पण बटरने एक छान चव येते. आता तयार केलेली पुरी बिड्यावर घ्यायची, पण पूर्ण भाजलेली बाजू वरती ठेवायची आणि कच्ची बाजू खाली ठेवायची. आणि भाजलेल्या बाजूवर आपण फुलकोबीचा बनवलेला खिमा पसरवून घ्यायचा आणि टाको असा मधोमध फोल्ड करायचा. आतलं सारण बाहेर येत असेल तर असं एका चमच्याने व्यवस्थित करायचं आणि tacos दोन्ही बाजूनी पलटून व्यवस्थित शेकून घ्यायचा. आता तुम्हाला मी अजून एक बनवून दाखवते. इथे पहा, मी पूर्ण भाजलेली बाजू वरती ठेवली आणि कच्ची बाजू खाली ठेवली. इथे भाजलेल्या बाजूवर खिमा पसरवून घ्यायचा आणि tacos फोल्ड करून दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजायचा. अशाच प्रकारे सर्व tacos बनवून घेतले. मंडळी, तुम्ही जर पहिल्यांदाच tacos ट्राय करणार असाल तर हीच रेसिपी ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. आणि तुम्ही tacos बनवलात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटला मी नक्की रिप्लाय देईल. आता प्लेटमध्येच तयार टाको काढून घेतले. पहा किती छान दिसत आहेत ना. फक्त छान दिसतच नाहीत बरं का, चव देखील अप्रतिम लागते. एकदा खाल्लं तर लहानांसोबत मोठे देखील या टाकोच्या प्रेमात पडतील. एकदा नक्की करून पहा, घरी मेक्सिकन पार्टीची फील येईल. चला तर मंडळी, बाय बाय. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन.